गाय बघा, आजच्या बाजारात एवढीच गाय सुंदर आहे.
कुठले?
किती महिन्याची गाभ आहे?
हा, 15 दिवस कमी आहेत.
किती महिन्याची गाभ आहे? 15 दिवस कमी आहेत.
हा,
किती वेताला गाभ आहे?
दुसऱ्या.
दुसरी जात आहे.
दुसऱ्या येताला गाभ आहे.
हा, दुसऱ्या त्याला गाव.
कुठला वळू भरलाय?
हा, ह्याचा जतचा
जतचा.
जतचा कोणाचा?
नाव माहित नाही एवढं.
त्याचा बैल आणला होता, 1500 रुपये बैलाला दिलं. पंढरपुरातनं त्यानं बैल आणला होता मला.
पंढरपूर बाजारात बैल घेतलेला.
हा,
मालकाचं नाव माहित नाही का ज्याचा वळू दाखवला?
आहे ध्यानात का वाटत?
पाहुण्यानं आणलेला आमच्या पाहुणे एक होतं.
8-9 महिने झाला आता.
व्यापाराला घेतलेले काय गाय मग?
काय लागा, चल दावणीला जाऊ, या पगाला गाई घेत असतोय. गायन माय फोटो बोलून चालतं का?
का सतत घालभर
हा, पुढं पुढं मागणं गोंधळ मागणं. अहो लय शांत.
मागणं ना, धार फोडूनच काढतो ना.
हा, गोंधळ पाय फाटले सोडून.
घाला सडाल सडाल सड वडून घाला.
हा, सडवरून चालतं का?
वडाय चढ वडाय.
हा,
मग सड वडाय तर धार,
आगा गेल्या वाटते का ते कापण्या पण चॅनलवाले.
धार देणारी गाय शांतच थांबते
हा,
मग आता अजून किती शांत थांबाय पाहिजे.
कधी जरी हे केलं तरी.
1 लाख.
किती वेळ?
दुसऱ्या हाताला गाभ.
दुसरी येत आहे बघा. काय माहित किती टाइम आहे?
15 दिवस आहे.
15 दिवस अवकाश.
नाव सांगा मालक,
शिवाजी गणपत चौगुले, गाव मंगेवाडी,
तालुका,
सांगोला.
सांगोला. तुम्ही कुठला आहे हो?
मोबाईल नंबर सांगा
सांग.
9356920587.
पुन्हा एकदा.
9356920587.
किंमत किती सांगितली?
1 लाख.
ती गाय कुठल्या वळूची आहे? गाय
काही कुठले वळू घेऊन
घरची आहे ना?
हा, गावातलाच बैल धावला.
मग कुठल्या वळूची आहे गाय?
गावातलाच होता
कोणाचा?
हा, ह्याचा चोरतल्या.
चोरमले,
चोरमले. कुठल्या गावातला?
हा
मंगेवाडी गावात.
मंगेवाडीतला.
हा.
कुठं होईल?
जवळेला.
कोशी खिल्लार मधनं गाय आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा.
गिरडीच्या कडेचं नाही.
ಒಳ ಕೇಳಿದೆ ಕೇಳಿ ನೀನು ಕೊಡೋದು ಹೇಳೋದ್ರ 100 ಕಮ್ಮಿ ಕೊಡ್ತೇನೆ ದಲಾಟಿ.
काय खाली कालवड आहे?
कालवाड.
कुठल्या वळूची कालवड आहे?
मुडवीच्या.
हा, मोडवी.
मुडवी मुडवी.
मोडवीच्या कोणाच्या?
कोळ्याच्या.
कोळ्याजवळ. आणि किती वेताला वेली आता ही गाय?
हे चौथ्या येतात.
चौथ्या वेताला वेली. दूध किती देते?
लिटर येते.
सकाळी 1 लिटर, सकाळी संध्याकाळी 1 लिटर वासरू पिऊन.
वासरू.
किती सांगितली किंमत?
हे 30,000 सांगितले, 18ला 17ला मग.
नाव सांगा.
दिलीप लोंढे.
दिलीप लोंढे. गाव
उचिटा उचिटा.
काय?
उचिठान.
उचेठाण, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवार.
मोबाईल नंबर आहे?
हा.
मोबाईल नंबर सांगा की.
दोन पट नाही
तोंडपाठ नाही.
दोन पट.
बघू इकडे ते एक मिनिट. कासत हात घालून देते बाबा?
हा, घाल देते. धार काढतो.
कासत हात घालवर, कासत हात घालाय.
आहे का? आहे.
हो.
आहे की.
मामा डायरेक्ट कुठलंच जनावर हा कासत हात घालून देत नाही, त्याला पहिल्यांदा गोंजरावं लागते.
नवीन नवीन माणूस बी नवीन आहे हो.
नाही नाही, नवीन माणसाच नाही, पहिल्यांदा गोंजरावं लागते, नंतर कासत हळूहळू हात घालायचा.
बाजारात आणले.
डायरेक्ट कासात हात घालून कुठलंच जनावर देणार नाही.
हा.
ज्यांना कोणाला गाय हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. 7499323045 नंबरवर. 7499323045.
कोणाला जर गाय पाहिजे असेल तर माझ्या नंबरवर फोन करते, त्यांना गाय पाहिजे.
जुने टांग्याचे खेचर किंवा बैलांना शिकवण्यासाठी किंवा छकड्याचे पुढे पळणारे घोडे पण इथं बाजारात भेटतात. कोणाचे इथे?
यांचे.
कशासाठी वापरतात हे घोडे मालक?
रेससाठी.
रेससाठी, म्हणजे घोड्यांची रेस.
हा, नाही नाही, फुलवाली नेतील ना त्यांच्या गाड्या पण पळवायला.
टांग्याच्या गाड्याच्या पुढे पळवा. नाव सांगा तुमचं.
तानाजी जगन्नाथ जानकर,
गाव,
सांगोला,
तालुका,
सोलापूर जिल्हा, सोलापूर तालुका सांगोला.
मोबाईल नंबर सांगा.
9527152323.
गाव.
सांगोला.
किती हजारापासून किती हजारापर्यंत घोडे भेटतात तिथं?
पुढे 10,000पासून 40-50 लाखापर्यंत.
याची काय किंमत आहे हे समोरचं? हा, 15,000 का?
15,000.
वय काय त्याचं?
15 महिने.
15 महिन्याचं. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
खेळायला.
ही मंगळवेढाकरांची हे गाडी भरून आलेले बेंगलोरवरून. या गाडीचं पण मालकांच्या मागील दोन मोबाईलमध्ये व्हिडिओ, मागच्या दोन रविवारच्या व्हिडिओमध्ये आपण यांचे मोबाईल नंबर, नाव, पत्ता टाकलेला आहे. यांच्याकडे सुद्धा म्हैसूर खिल्लार भेटतात. त्या म्हैसूर खिल्लारच्या दोन गाड्या भरून आलेल्या आहेत बेंगलोर हसन साईडनं. हा रेसच्या मापात मजबूत वळू आहे. पायाला मजबूत, नक्याला मजबूत, चौकाला मजबूत, डोळे मोठे बाहेर, कान टवकारलेले. रेसला बैल असाच पाहिजे, चौकोनी चौकोनी मजबूत, चौकोन चौकाचा, खुराला मजबूत, डोळे मोठे बाहेर.
कोण खिल्लार मधनं आहे, त्याचे चपळ चलाक पणा, रुबाब, देखणेपणा बघा. आपला साधा जवार खिल्लार मधून आहे. म्हैसूर खिल्लारला पण भारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा, जेणेकरून व्हिडिओ महाराष्ट्राच्या, भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचले पाहिजेत. खिल्लारचं महत्त्व पटवून देण्यासाठी, खिल्लारची ओळख करून देण्यासाठी आणि खिल्लार भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचण्यासाठी त्याच्यासाठी जास्तीत जास्त हिंदीमध्ये व्हिडिओ बनवावे लागतील, कारण हिंदी ही राष्ट्रभाषा आहे. मराठीमध्ये व्हिडिओ बनवले तर फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित राहत आहेत. जसे खिल्लार महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये प्रामुख्याने सगळ्यात जास्त खिल्लार पाहायला भेटतात. कर्नाटकच्या लोकांना थोडी थोडी मराठी समजते, परंतु कर्नाटकमध्ये पण प्रामुख्याने
ನಮಸ್ಕಾರ ಸಾವುಕಾರ. ಏ ಕಿಮ್ಮತ್ತ.
हिंदी समजली जाते.
कोण कोणाचा आहे? दिले? कितीला दिला? सिद्धापूर खाणीचा बैल. पाठीमागच्या बाजारी आपण याचा व्हिडिओ काढला होता. वळू म्हणून वापरलेला आहे. या बाजारी विकलेला दिसतोय. मालक कितीला दिला? 70ला. 70ला दिला. कुणाला दिला?
काय नाव आहे त्याचं?
कुठले तुम्ही घेतला काय? नाव?
राजू.
आडनाव?
राजू.
आडनाव, सरनेम?
गिडप्पा.
गिडप्पा. गाव?
बिजापूर.
तालुका?
बिजापूर.
जिल्हा? राज्य कर्नाटक. Mobile number?
988 60 59 59 614.
हा. हा. 59 ओळू घेतला का?
हां.
कितीला घेतला?
70.
कशासाठी घेतला? किस किस काम के लिए लिया?
कन्नड. खेत में.
खेत में? लेकिन इसका तो यूज खेत में नहीं हुआ, गाय को दिखाने का ही हुआ सर खाली. वळू म्हणून वापरलाय ना फक्त?
कर्नाटक.
आपल्या इकडे वळू म्हणूनच वापरला ना फक्त? सिद्धापूर लाईनचा मागील बाजारी आपण याचा व्हिडिओ अपलोड केला होता, विक्रीसाठी आलाय तो. पाठीमागच्या बाजारी विकला नव्हता, या बाजारी 70,000ला विकलेला आहे. विजापूर कर्नाटक यांना. मोठ्या मापाचा सिद्धापूर लाईनचा वळू.